नहीं मेरे को मालूम है.
अभी 10 साल लगा. क्या मतलब है?
5 रुपये करून दे, 95 करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 8 February 2025, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले जवळपास 5 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे निलाव बघण्यासाठी, टोमॅटोचे भाव बघण्यासाठी मित्रांनो जवळपास 5-6 दिवस ते 8 दिवस झाले आपण व्हिडिओ टाकेल नाही. चला म्हटलं आज व्हिडिओ टाकून देऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. बऱ्यापैकी नवीनच माल आहे सगळे, शाहू, परत त्याच्यानंतर विरांग, 1057 असे माल आहे. बाजारभाव अजून काही कोणत्याही प्रकारचे त्याच्यात घटही होईना आणि वाढा बी, जे आहे तेच बाजारभाव 80 रुपयापासून तर 150 रुपयापर्यंत चालू आहे. त्याच्यात 150 रुपयाने तर काही मागते नाही, पण बघू सरासरी बाजारभाव संध्याकाळपर्यंत काय चालतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्याकडे आत्ता टोमॅटोच्या लागवडी होत आहे की नाही हे पण कमेंट बॉक्समध्ये करत चला. आणि जर होत असेल तर कोणत्या व्हरायटीच्या लागवडी आणि लागवडी सक्सेस आहे का, म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या होऊ राहिल्या का, ते पण कळवत चला मित्रांनो. धन्यवाद. काय भाव गेले आज सांगा? मागितले काय भाव?
आज अजून मागितले नाही.
अजून मागितलेच नाही?
नाही मागितले नाही.
तुम्ही एवढं गुलाल का टाकून आले?
आम्ही आमच्या गावची यात्रा होती.
हा हा, ठीक आहे, चालेल चालेल.
हो, मग त्याच्यामुळे नाचत होतो आम्ही.
व्हरायटी कोणती?
1057.
1057 आहे का? गाव कोणतं आपलं?
वळदगाव.
तालुका?
येवला.
येवला. ठीक. शाहू हां 80 ने. आणि हे विरांग आहे का? 100 रुपयांनी मागितली विरांग. 100 रुपयांनी विरांग मागितली. क्वालिटी बघू शकता विरांगची. आणि शाहू आहे. शाहू आवरत आली का? होतील. ठीक आहे, चालेल चला. शाहू शाहू
चालू राहतं मग समजत.
हा, मग आता नाही ना, यायला जमत नाही ना आता.
सांगत नाही काय.
काय रे?
8 दिवस झाले.
होय का?
शाहू शाहू
तुला नाही घेत. दे ना भाऊ, लाव ना.
आजपर्यंत नाही. 120.
कुठला आहे काका मग? तालुका? येवला. मागचा काय बदल होता याच्या आधी कुठं?
हॅलो.
चला असं लावलं 100 रुपये.
किती? 2-3 दिवसापूर्वी.
4-5.
ठीक आहे, म्हणजे हीच रेंज चालू आहे सरासरी. माल कस काय निघू राहिला?
माल बरं आहे.
फळ माशी झाले नाही का? ठीक, मग तुम्हाला घेऊन टाकू.
अभी 10 साल लगा.
5 रुपये करून दे, 95 करा. 5 रुपये काहीतरी शेतकऱ्याचा मान ठेवावा लागतो.
नहीं बिक रहा है यार.
शेतकऱ्याचा माल काहीतरी ठेवा ना कुठेतरी. मला सगळे औषध आलं.
गाडी तर काढला होय ना.
तू 95 करता गाडी निघाल.
एक, दोन, तीन, चार गाड्या आहे फक्त.
औषधवाला तो फोन आला होता.
चार गाड्यांची आवक आहे.
ए, घे ना आता चक्री घे ना.
मित्रांनो, अशा प्रकारे आज जवळपास 3, 2, 5, 6 गाड्या येईल, पण व्यापाऱ्यांचे उठाव नसल्यामुळं, मागणी नसल्यामुळं आज माल थांबून आहे. कोणत्याही प्रकारचा असं वाटत नाही का ती गाडी आली आणि परत लगेच गेली, असं विषयच नाही आज. त्याच्यामुळं आजचा थोडा बाजारभाव स्लोच राहील. परिस्थिती बघू शकता मार्केटमध्ये फक्त 5-6 गाड्या आहे, तरी पण त्याला मागणी नाही. विरांग आहे का?
विरांग 1057. 2 महिने झाले चालू होऊन आता.
चालू होऊन 2 महिने.
सुरुवातीला चालू होतं. खायतच आहे ते काही मोठा नाही.
टोटल किती?
24, 25.
24, 25 दोन्ही.
ते 24, ते 25 आणि 24.
म्हणजे 50 कॅरेट.
50.
आता आहे ना आपलं तरी आपलं पोसायच्या.
शाहू आहे का?
हो, चालेल.
100. गाव कोणतं आपलं? हां, मालसन. ठीक. काय भाव दिला सेट? 131 पर्यंत. व्हरायटी कोणती? विरांग. ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं आपलं? ओके, चालेल चला, धन्यवाद. 1057, 1057ची गाडी. माल कुठला आहे माऊली? कुठला आहे माल?
माल सिन्नर खोपडी.
व्हरायटी?
1057.
काय भाव मागितलं?
काय 120
120 ते 30 पर्यंत. आपली काय अपेक्षा आहे?
160 पर्यंत.
160 रुपये. ठीक आहे.
पाहू ना, एक मिनिट.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. जवळपास 8 दिवस झाले त्याच्यानंतर आज मंडीत आलो. मला असं वाटलं होतं आल्यानंतर का काहीतरी आज मंडीत थोडाफार सुधार राहील किंवा मार्केट थोडंसं तेजीत राहील, असं 8 दिवसानंतर अपेक्षा होती मित्रांनो. परंतु कोणत्याही प्रकारची ती अपेक्षा मला दिसून नाही आली आणि कोणत्याही प्रकारची बाजारवाढ किंवा माल तर आहे तेवढाच मित्रांनो, माल थोडाफार येतो, कारण आता आज उठाव नसल्यामुळं माल थोडा थांबून राहिला, नाही तर एवढा माल कधीच थांबत नव्हता. अशी परिस्थिती आहे. जवळपास 7 ते 8-10 गाड्यांची आवक आहे.
परिस्थिती तुमच्या डोळ्यासमोर आहे. 100 रुपयेपर्यंतच मार्केट आहे, 100 ते 120 रुपयेपर्यंत. सुपर सुपर माल आहे नवीन. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.